नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडागोटा असो, देवींचे शिपाई असो, देवींचे राखणदार असो, देवी असो, देव असो, त्यांच्याविषयी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारा अभ्यास करून वारवडेधाऱ्या माणसांकडून, पूर्वजांकडून, गुरुवर्यांकडून आणि मित्रांनो हे आम्ही सर्च रिसर्च करून तुम्हाला सांगत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिला नाही पाहिजे. देवादिकांविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला प्राप्त व्हावी म्हणून आम्ही झुंजत असतो, गाव सोडून गावात जात असतो आणि जी काही मित्रांनो बारीक ना बारीक तोडगे असो किंवा काही विद्या असो, हे तुम्हाला घरगुती आम्ही सांगत असतो. पण आम्ही तुम्हाला हेच बी सांगत असतो की मित्रांनो जी काही विधी करताय त्या विधीचा मित्रांनो मंत्र हे आला पाहिजे, गुरुची दीक्षा ही अनिवार्य आहे. जर गुरुने तुम्हाला आदेश दिलेला आहे जावं हे कामं तुम्ही करा तरच तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्हाला करता येत नाही, त्याचं उलट तुम्हाला नुकसान होण्यात येईल, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळे कुठलंही कार्य करत असताना तंत्रमंत्राचं गुरुच्या मार्गदर्शनाखालीच केलं पाहिजे. पुस्तकी ज्ञानमधून कुणीही करू नका, कारण पुस्तकामधलं ज्ञान मित्रांनो हे फारसं टिकत नसतं, पण गुरूंनी कानात फुकलेलं ज्ञान आणि समोरासमोर दाखवलेलं काम हे कधीही विसरता येत नसतं, ते मनामध्ये आणि डोक्यामध्ये फिट्ट झालेलं असतं, हे मात्र लक्षात ठेवा. आजकालचे लोक काय करतात, बाजारामधून पुस्तक आणतात, त्याच्यातलेच काय असेल ती विधी विधान करत बसतात, ह्याचा मंत्र जप करत बस, त्याचा मंत्र जप करत बस. मित्रांनो तसा तुम्हाला फायदा भेटणार नाही. त्या पुस्तकामध्ये पण लिहिलेलं असतं की गुरुची दीक्षा अनिवार्य आहे, गुरूंची दीक्षा घेऊनच या सगळ्या विद्या केल्या पाहिजे. मित्रांनो चेड्या गोट्यांची नावं सांगितली, चेड्या गोट्यांची माहिती दिली, बावन्न उदांची माहिती दिली. आज माहिती आपण घेणार आहोत मित्रांनो एक्कावन्न वनस्पतींची नावे व एक्कावन्न वनस्पती तुम्हाला मी दाखवणार आहे, ते कसे दिसतात. तंत्रमंत्रात असो, करणी भानामतीमध्ये असो किंवा होम हवनामध्ये असो, ह्या वस्तू वापरल्या जातात आणि ह्या वस्तूचे दुर्लभ फायदे आहेत मित्रांनो, भरपूर फायदे आहेत. पुस्तकामध्ये पण काही लिख तंत्रमंत्राचे जर तुम्ही पुस्तके घेतले मित्रांनो, त्या पुस्तकामध्ये पण जडीबुट्यांचे वनस्पतींचे भरपूर प्रमाणे उपयोग सांगितला जातो, भरपूर प्रमाणात त्याचे फायदे देखील आहेत. कुठलेही तंत्रमंत्र असो मित्रांनो, उदी, त्याच्यानंतर काय आसन, होम हवन, त्याच्यानंतर मित्रांनो वनस्पती हे लागतेच. पहिल्याच्या काळामध्ये लोक मित्रांनो होम करायचे, होमामध्ये वेगवेगळ्या प्रकारे जडीबुट्या घालायचे किंवा मित्रांनो लाकडीचा प्रज्वलित करायचे, त्याच्यामध्ये दारडा असायचा, तूप असायचं. अशा गोष्टी केल्यानंतर जी हवेमध्ये घुमणारे जीवजंतू आहेत ते देखील मरायचे, प्रदूषण वाढत नव्हतं आणि त्याच्यामधला घरामधला सुगंध वास वेगळाच यायचा मित्रांनो. काय काय माता बहिणी पहाटे पाचला उठायची, त्याच्यानंतर मित्रांनो अंगण झाडून घ्यायची, उंबरा पूजायची, उंबरा पूजल्यानंतर मित्रांनो त्याची पूजा करायची, पूजा केल्यानंतर अगरबत्ती ते लावायची, हळद कुंकू लावायचे, एक प्रकारे सवासणीचा त्या उंबऱ्याला मान द्यायची. त्याच्यामुळे काय व्हायचं मित्रांनो, दलिंद्रता जात नव्हती, लक्ष्मी घरात येत नव्हती, लक्ष्मी घरात यायची आणि मित्रांनो जीवन हे सुखी समाधान राहायचं. आणि काही गोष्टी असतील मित्रांनो जे हवेमधले रोग ते पण घरामध्ये येत नसायचे. पहिल्याचे लोक जे करायचे मित्रांनो आजकाल ते होणारच नाही मित्रांनो, कारण काय सिटी झाल्या, त्याच्यानंतर उंबऱ्याची पूजा काय लोकांना माहीत नाही, डेव्हलप झालं, जसं की अंगातले वस्त्र डेव्हलप झाले, लोकांचे विचार डेव्हलप झाले मित्रांनो. आजचा टॉपिक असणार आहे मित्रांनो एकवीस वनस्पतींची तुम्हाला मी माहिती देणार आहे, एकवीस वनस्पती दाखवणार आहे मित्रांनो. वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. लोकांना मित्रांनो आता कोरडं पडलं असेल की वनस्पती दादा कुठे मिळेल, तर हे वनस्पती मित्रांनो तुम्हाला पुष्पभंडाराच्या दुकानात जिथे देवाचं साहित्य भेटतं, होमाचं साहित्य भेटतं, तर तुम्हाला एकवीस प्रकारचे जडीबुटी किंवा एकवीस प्रकारच्या वनस्पती, एकावन्न प्रकारच्या किंवा बावन्न प्रकारच्या देखील वनस्पती तुम्हाला भेटून जातात, तिथं तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. जर तुमच्याकडे भेटत नसेल मित्रांनो तर इतर इक एव्हरीवन कुठेही चौकशी करा, तुम्हाला भेटून जाईल. चला तर मित्रांनो अशा असणार आहेत वनस्पती. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पहिले आहे वनस्पती मित्रांनो, जे की मित्रांनो माझ्यासमोर जे मांडलेले हे सगळे वनस्पती एक्कावन्न वनस्पती हे असतात मित्रांनो. तुम्ही पाहू शकता हे दुसरी वनस्पती दोन अशा वनस्पती झाल्या. ह्या वनस्पती होम हवनाला करणी भानामती किंवा आग प्रज्वलित करत असताना किंवा मित्रांनो निगेटिव्ह ऊर्जा जर तुमच्या घरामध्ये असेल, तुम्हाला कुठं लक्ष्मी बांधण केला असेल, कोणी बांधलेला प्रकार असेल, कुठलाही प्रकार असेल मित्रांनो, हे एकवीस प्रकारच्या जडीबुट्या, एकवीस प्रकारच्या वनस्पत्या मित्रांनो या होमामध्ये किंवा उतार्यामध्ये टाकले जातात, ह्यांना जाळलं जातं. ह्याच्या सुगंधाने जी की ऊर्जा निर्माण होते मित्रांनो, की पॉझिटिव्ह ऊर्जा निघून जाते, निगेटिव्ह ऊर्जा मित्रांनो त्याच्या मनामध्ये राहते आणि त्याच्या डोक्यांमधून काही वाईट विचार असतील, कुठे त्याला झपाटलेला असेल, भूतबांधा असेल, नजर दोष असेल, करणे भानामती असेल, पैसा पाणी टिकत नसेल, कुठलीही तंत्र प्रयोग जर त्याच्यावर केलेला असेल तर तो तंत्रप्रयोग निघून जातो आणि मित्रांनो हे वनस्पती जाळल्यानंतर तुम्हाला त्याचे फायदे देखील बघायला भेटतात मित्रांनो. जसं की कोणाकडं करणे भानामती झाले असेल, उतारा झाला असेल किंवा मित्रांनो उतारा तोडवला असेल, त्याला भूतबांधा झाले असेल किंवा त्याला योग्य प्रमाणे मुठ करणे केले असेल तर मित्रांनो ह्याप्रमाणे तर त्याला योग्य प्रमाणे सावरलं तर तो सावरून जातो. त्याच्यासाठी ह्या एकवीस प्रकारच्या वनस्पती जाळल्या जातात मित्रांनो. एकवीस प्रकारच्या वनस्पती जे माझ्या हातामध्ये दिसतात, जे डिस्प्लेमध्ये दिसतात मित्रांनो, ते अशा प्रकारे असतात मित्रांनो. ह्याची नावं दुर्लभ आहेत. काय काय ह्याच्यामध्ये बिबा आहेत, लवंग आहेत, इलायची आहेत, त्याच्यानंतर मित्रांनो आंब्याचा मित्रांनो लाकडे आहेत, त्याच्यानंतर काळं लवंग आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे हिरव्या मिरच्याचं मित्रांनो त्याला असं चुरून वगैरे त्याचं चूर्ण केलं जातं. अश्वगंधा देखील तुम्हाला पाहायला भेटेल मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो पण नावाचा मित्रांनो तुम्हाला वनस्पती पण दाग बघायला भेटेल मित्रांनो. त्याच्यानंतर मग स्वच्छ झाडाचं मित्रांनो, त्याच्यानंतर ते मुळे पण असते मित्रांनो. तंत्रमंत्राच्या पुस्तकामध्ये एकवीस प्रकारच्या वनस्पतींची देखील माहिती दिलेली आहे मित्रांनो. काय काय वनस्पती खाऊ पदार्थामध्ये टाकता येतात, तर काही वनस्पती अशा पण असतात मित्रांनो, ते खाण्यामध्ये न वापरता होमामध्येच वापरले जातात किंवा तंत्रमंत्राच्या प्रयोगमध्येच वापरले जातात. सध्याला हातामध्ये दिसतं मित्रांनो हे प्रकारचे काळे बिबं आहेत मित्रांनो, हे दुर्लभ आहेत. आपण जे बाजारामध्ये बिबं भेटतो त्याच्यासून वेगळे हे बिबं असतात, हे जंगलामध्ये भेटलेले असतात. हे वनस्पती मित्रांनो जास्त करून खेडेगावामध्ये जिथं जंगल भाग आहे किंवा मित्रांनो जंगल भागामध्येच ह्या जास्त करून गोष्टी आढळून येतात, ह्या वनस्पती भेटतात मित्रांनो. ह्याची जास्त माग जानकारी जर कुणाला असेल त्या आदिवासी लोकांना ह्याची जानकारी भरपूर प्रमाणे, आमच्यासून जास्त भरपूर प्रमाणे त्यांना असते मित्रांनो. मग काही लोकांनी त्यांचे विचार मांडून पुस्तक लिहिले, पुस्तकामध्ये देखील वनस्पतींची माहिती तुम्हाला आढळून येते.
वनस्पती मित्रांनो खूप काय काय दुर्लभ आहेत, काय काय भेटत नाहीत. एक वनस्पती हिमालयामध्ये तर दुसरी वनस्पती कर्नाटकमध्ये, तिसरी वनस्पती मित्रांनो महाराष्ट्रामध्ये. अशा भरपूर ठिकाणी भरपूर वेगवेगळ्या वनस्पती इकडून तिकडून भेटत असतात. ते सगळ्यांना एकत्र करून त्याचा पुडा तयार केला जातो आणि मार्केटमध्ये विकण्यासाठी येत असतो. काय काय लोक आता हे वनस्पती बघत असतील, त्याच्यानंतर प्रयोग करायला बघत असेल तर मित्रांनो प्रत्येक वनस्पतींची वेगवेगळी वैशिष्ट्य असतात, प्रत्येक वनस्पतींची वेगवेगळे मंत्र असतात आणि प्रत्येक वनस्पती आणण्याच्या मागं म्हणजे जेव्हा तुम्ही ते वनस्पती आणायला जाता, तोडायला जाता, तर त्याला आदल्या दिवशी निमंत्रण केलं जातं, त्याला नैवेद्य दिलं जातं, त्याच्यानंतर त्या वनस्पतीचा मंत्र बोलला जातो, त्याला नमस्कार घातला जातो. सूर्यास्ताच्या पहिले ते मित्रांनो वनस्पती तोडून काय असेल त्याचा प्रयोग केला जातो. म्हणजेच की वनस्पती आणण्यामागून त्याला भरपूर प्रमाणे अशा विद्या आहेत मित्रांनो, त्या विद्या सांगूनच ह्या सगळ्या काही गोष्टी केलेल्या जात असतात मित्रांनो. आत्ता मी तुम्हाला दाखवल्या एकवीस प्रकारच्या वनस्पती दाखवल्या, ह्याची नावं मी तुम्हाला सांगणार आहे. पार्ट टूमध्ये मी यांची नावं देखील सांगणार आहे, पण लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला दाखवला. मी उचलली जीप लावली टाळायला कधीही व्हिडिओ बनवत नाही. दुसऱ्या बुवा बाबासारखं मी कधीही कुणाची फसवणूक देखील करत नाही. तुम्हाला सत्य माहिती कळावी म्हणून मी झुंजत असतो आणि अशा वनस्पती दाखवण्याचं मी कार्य करत असतो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो की मी जेवढं दुर्लभ असेल, जे की इस्तेमाल होईल त्याच्या माहिती मी तुम्हाला देत असतो. कारण माझ्या चॅनलचं नाव शोध अस्तित्वाचं, शोध करूनच माहिती देण्याचं कार्य मी करत असतो, जेणेकरून माझ्या चॅनलला कुठल्याही प्रकारचा डाग लागला नाही पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. वनस्पती मित्रांनो पुष्प भांडारामध्ये किंवा जिथं देवाचं साहित्य भेटतं तिथं तुम्हाला भेटून जाईल. काय काय खेड्यापाड्यामध्ये ते भेटत नाही, पण सिटी भागामध्ये ते भरपूर प्रमाणे भेटून जाते मित्रांनो. जसं की मुंबई, पुणे असो, कर्नाटक असो किंवा वेगवेगळ्या आसाम साईड असो, असल्या प्रकारे ह्या जडीबुटी भेटत असतात. काय काय जडीबुटी मित्रांनो खाण्यासाठी पण वापरल्या जातात. तंत्र प्रयोगामध्ये वनस्पतींना, उदांना भरपूर प्रमाणे मान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ह्या दोन गोष्टीशिवाय काही यज्ञ देखील संपन्न होत नाही, तर काही विद्या देखील लागू होत नाहीत, हे मात्र लक्षात ठेवा. एखादा प्रेत जागा करायचा असेल, पहिल्याचे लोक काय करायचे, देवाला प्रसन्न करायचं म्हणल्यावर माळ जपत बसत नसायचे. पहिल्याचे लोक साधना ध्यान करायचे, त्याच्यानंतर होम हवन करायची आणि त्या हवनामध्ये मित्रांनो त्या देवाला प्रसन्न करून घ्यायचं, त्या देवाचं मित्रांनो साधना करून किंवा त्याच्यामध्ये स्वाहा मंत्र जपून त्या देवाला प्रसन्न करून घ्यायची. पहिल्याच्या लोकांचे बुवाबाबांचे मन हे फ्रेश होती. एवढं मित्रांनो जसं की आत्ताच्या काळामध्ये असं आहे की माझ्या बापाला मारू दे, माझ्या बहिणीला मारू दे, माझ्या आईला मारू दे, हेच मेला पाहिजे, तोच मिळला पाहिजे, नवरा बघून दुसऱ्या नवऱ्याकडे बघणं, त्याच्यावर विधी विधान करणं, करणे भानामध्ये करणं असं नसायचं मित्रांनो. पहिला साधना म्हणजे स्ट्रिक्ट साधनाच असायची. जर साधनेमधनं भडकला तर त्याला पंचातून बाहेर करायची आणि त्याच्यानंतर तो तिकडं इकडं भटकत बिकडत काळे जादू शिकून परत त्यांच्यावरच काही काही लोकांनी प्रयोग करायचे. पण देव त्यांना साक्षात्कार असल्यामुळे काही गोष्टींचे मित्रांनो ह्या गोष्टी चालत नसायच्या.
जसे की मित्रांनो लाक्यासुराचा किस्सा तुम्ही ऐकला असेल, मांढरच्या काळूबाईचा असेल, असे वेगवेगळ्या प्रकारे जे आई साहेबांनी ह्या महाराष्ट्रात म्हणा किंवा मित्रांनो ह्या भारतामध्ये म्हणा किंवा मित्रांनो अख्ख्या ह्या विश्वामध्ये जेवढे जेवढे रूपं होऊन गेले त्याच्या मागचं काय ना काय कारण आहे, म्हणून ते जन्माला येऊन मित्रांनो त्या दैत्यांचा वध केला आई साहेबांनी. पहिल्या जडीबुटीला भरपूर प्रमाणे मान असायचा आणि असं पण शास्त्र मानतं मित्रांनो, विज्ञान देखील मानतं मित्रांनो, जर तुम्ही होम हवन घरामध्ये करत असाल त्याच्यामध्ये एकवीस प्रकार बावन्न प्रकारच्या मित्रांनो उद्या असतील, त्याच्यानंतर काही गोष्टीच्या वनस्पती असतील तर जाळत असाल तर मित्रांनो तुमच्या शरीराला देखील त्याचे फायदे आहेत. जे की मित्रांनो हव्यामध्ये जी काही जीवजंतू असतात ते दिसून येत नाही मित्रांनो, त्या जीवजंतूला देखील मात होतं आणि काही गोष्टीनं म्हणजे तुम्हाला चांगलं फील देखील होतं, मन तृप्त होतं आणि मन समाधान ज्याच्यामध्ये आहे मित्रांनो तोच खरा मित्रांनो काय असेल ते देव असो किंवा ते ध्यान धारणा असो किंवा मित्रांनो ते जप असो, ज्याच्यामध्ये तुमचं मन रमतं तेच माणसाने केलं पाहिजे. कारण जे आपल्या अंगामध्ये जी ऊर्जा निर्माण होत असते ते ऊर्जाच मित्रांनो आपण वेगवेगळ्या प्रकारे उचलण्यामध्ये म्हणा ते खर्च करत असतो. ते तुम्ही कशासाठी खर्च करत असता हे तुम्ही महत्त्वाचं आहे मित्रांनो. अशा यूट्यूब चॅनलवर इतिहासमध्ये मित्रांनो जर तुम्ही पाहिलं गेलं कुणीही तुम्हाला वनस्पतीचा लाईव्ह व्हिडिओ दाखवला नाही किंवा त्याच्या मागचं तुम्हाला कारण देखील सांगितलं ना, पण शोध अस्तित्वाचं हे प्रथम असं पहिलं चॅनल आहे यूट्यूब चॅनलवर मित्रांनो की ढोंग्याचं पांघरून घेऊन मार्केटिंग करून आमच्या गादीला भेट द्या, आमच्या शेजारी उभा राहावा, पाचशे रुपये तुम्हाला देतो, माझा फरक पडला म्हणून इतरांना सांगा, सोने चांदी घालून एखाद्याला गेनमाळ करून लुटा, असं काम आम्ही कधीही कुणाचं करत नाही. जेवढं होईल तेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो आणि तुम्हाला जागृत करून तुम्हाला देवाचं तत्व काय आहे, त्या कशासाठी वापरले जातात, बारीक ना बारीक तोडगे देत असतो. ते तोडगे घेऊन तुम्ही घरू करू शकता. पण काही मित्रांनो प्रत्येक उदींचा मंत्र आहे, प्रत्येक उदी पहिला सिद्ध केली जाते, त्याच्यानंतर मित्रांनो प्रत्येक वनस्पतीमधला वेगवेगळा मंत्र आहे, त्याचा वेगवेगळा शास्त्र आहे. काही बुवा बाबा असेल किंवा आता देवरसपणामध्ये कोण नवीन असेल तर हा व्हिडिओ बघेन, हा हा हे जडीबुटी जाळल्यानंतर असं असं होतं, तर मित्रांनो तसं नव्हे, प्रत्येकाची विधी वेगळी असते. जसंच की मित्रांनो प्रत्येकजण कोण साधना करू शकत नाही. काय काय बुवा बाबा फक्त देवीची गेनमाळ करायची झाले तर साधना केली आहे का नाही केली हे शिष्य कधी त्यांना विचारत बसत नाही. गेनमाळ झाले, देव घरात आला, देवासोबत लग्न झालं, पटावरचा कार्यक्रम झाला, संपला, फक्त पूजा करा, ध्यान करा, संपला विषय. पण काय काय लोकांना वेगळं काहीतरी करायचं असतं, म्हणजेच की वेगवेगळ्या प्रकारे मित्रांनो साधना करायची असतात, तर ते गुरुच तुम्हाला योग्य प्रमाणे सांगतो. आणि प्रत्येक जडीबुटीचा वनस्पतीचा मंत्र आहे, तो बघून पुस्तक बघून कुठलाही प्रयोग करू नका. आधी पहिला गुरूंना विचारा, त्याच्यानंतर त्याचा मंत्र घ्या, मंत्र बोलूनच वनस्पती सिद्ध करा, त्याच्यानंतर कुठलाही करणे बहाणामतीचा असो ह्या प्रयोग करा, उदाचा असो किंवा एक्स वाय झेड वनस्पतीचा असो. उचलली जीभ टाळ्याला, घेतलं पुस्तक, वाचन केली विधी, त्याच्यानंतर घेतलं यूट्यूब चॅनलवर बघितलं आणि केली विधी, तसं करू नका. कारण ह्याचे तुम्हाला फायदे तर भेटणार नाहीत, पण वेगळंच अट्रॅक्शन वेगळ्या प्रकारे होईल आणि त्याचं तुमचं नुकसान होईल. जर तुम्ही चांगल्यासाठी वापरत असाल तर ठीक आहे, चांगलंच आहे मित्रांनो. पण तुम्ही एखाद्याची भूतबाधा काढत असेल, करणे बहाणा काढत असेल किंवा चेड्याकोटाचा त्रास काढत असेल, त्यासाठी तुम्ही वनस्पती वापरत असाल तर मित्रांनो त्याचा वेगवेगळा मंत्र आहे, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना करायचं मात्र विसरू नका. आता काय लोक वनस्पतींचा मी व्हिडिओ टाकला, काय काय यूट्यूब चॅनलवाल्यांचे डोळे खोलले असेल, आता माझा बघून ते वनस्पतींची माहिती देखील तुम्हाला सांगतील. पण शोध अस्तित्व असं चॅनल आहे, लुटालुटी ढालगं बोलणं कधीच करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ मित्रांनो आवडल्यास इतरांना बी शेअर करा, खऱ्या माहिती लोकांना कळू द्या. आणि जर तुम्हाला कुठलीही समस्या विचारायची असेल, देवाला प्रसाद लावून देवाला कौल लावून बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. कुठल्याही त्रास असतो, मला चेडा वाटाचा त्रास असो, करणे बाणामतीचा त्रास असो, कुठल्याही प्रकारे मित्रांनो कौल लावून बघितला जातो. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर आहे, काय अटी आहे कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं लिहायला मात्र विसरू नका. चला नेक्स्ट टॉपिकवर आपण नक्कीच भेटूया. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल.